सरसकट सर्व गाड्या आज जर आपण आतमध्ये आणल्या किंवा बाहेर जरी आणल्या तरी आपल्या पुढे पुढे आपल्याला जागा जास्त नाहीये.
कोणासाठी मोकळा पाहिजे? आपल्यासाठी अश्रू कोण गाळत आहे? आपल्यासाठी अश्रू कोण गाळत आहे? सहकार्य करायचं की नाही आपल्याला? ते जसं मार्गदर्शन करतील तसं आपल्याला राहायचं आहे. आपली शिस्त शिकवणारा समाज आहे, शिस्त दाखवणारा समाज आहे, जगाला देशाला इतिहास जगा दाखवणारा समाज आहे. शांत बसा, कृपया शांत बसा. सर्वांना विनंती आहे, अशी हात जोडून विनंती आहे. आपले दादा पण हात जोडतात वेळ प्रसंगी.
तेवढेच फक्त आपण आतमध्ये घेऊ. त्याच्यामध्ये जेवणाचं साहित्य असेल त्याच्यामध्ये पण एक एक मिनिट थांबा. मी मार्ग काढावे आणि त्या पद्धतीने तुम्ही मार्गकरण करावं.